हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दीपिका तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जे काही यूट्यूबर्स आहेत, नवीन यूट्यूबर्स आहेत, माझ्यासारखे छोटे यूट्यूबर्स आहेत आणि ज्यांना लाईव्ह स्ट्रीमबद्दल माहीत नाही किंवा कन्फ्युजन आहे की लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम काउंट होतो की नाही होत किंवा लाईव्ह स्ट्रीम कशा प्रकारची असते, ह्या संबंधीचा आहे व्हिडिओ. पण लाईव्ह स्ट्रीम कशा प्रकारे आपण ऑन करतो किंवा कशा प्रकारे काम करते ते तरी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. पण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे लाईव्ह प्रूफ की आपल्या लाईव्ह स्ट्रीमचा जो वॉच हवर्स आहे तो काउंट होत असतो. इथे तुम्हाला डायरेक्टली दिसत असतो. तर मी सांगते या फोटोबद्दल. हे बघा, मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. लाईव्ह स्ट्रीम बंद झाल्यानंतर मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे आणि त्यानंतर मी व्हिडिओ बनवलेला आहे आता तुमच्यासाठी खास. तर इथे तुम्ही बघू शकता, या लाईव्ह स्ट्रीममध्ये 191 व्ह्यूज आहेत. म्हणजे 191 लोकांनी लाईव्ह स्ट्रीमला बघितलेलं आहे. पण लोक एकदम सगळे कनेक्ट नसतात. म्हणजे फक्त एकाच वेळी पाहत असलेले लोक बघाल तर फक्त 40 लोक एकाच वेळी बघत होते. तर एकूण पाहण्याचा कालावधी बघा, 3 तास 4 मिनिटे 25 सेकंदे एवढं आपल्याला वॉच हवर्स जे आहे ते भेटलेलं आहे. म्हणजे एवढे घंटे आपल्याला भेटलेले आहेत. जर तुम्ही कालावधी बघाल तर हा जो मेन कालावधी आहे 30 मिनिटे आणि 58 सेकंद एवढ्याच वेळची ही लाईव्ह स्ट्रीम आहे. कालावधी बघा तुम्ही, 30 मिनिटे, फक्त अर्धा तास, अर्धा तास मी ती लाईव्ह स्ट्रीम केलेली आहे आणि त्यातून मला 3 घंट्याच्या वर वॉच हवर्स भेटलेला आहे. म्हणजे यावरूनच आपल्याला हे समजत असतं की लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम हा आपल्याला भेटत असतो. यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी तो काउंट केला जात असतो. फक्त होतं एवढंच की तुम्ही आज लाईव्ह स्ट्रीम केली तर तो जो वॉच हवर्स आहे तो एक 4-5 दिवसानंतर आपल्या YT स्टुडिओमध्ये काउंट झालेला दिसत असतो, म्हणजे लगेच दिसत नाही. पण त्या लाईव्ह स्ट्रीममधून आपल्याला किती घंटे भेटलेले आहेत हे मात्र लगेच आपल्याला दिसत असतं. लाईव्ह स्ट्रीम बंद केल्या केल्या तुम्हाला किती घंटे भेटलेले आहेत ते दिसतं. आता तुम्ही दुसरा इथं स्क्रीनशॉट बघू शकता. तर इथे बघा, व्ह्यूज कमी आहेत, एकाच वेळी बघणाऱ्यांची संख्यासुद्धा कमी आहे. पण इथे आहे ना, आपल्याला फक्त 24 मिनिटामध्ये मला 1 तास 7 मिनिटे आणि 24 सेकंद एवढा वॉच हवर्स भेटलेला आहे. इथे समजण्यासारखी एक गोष्ट आहे की आपल्याला एकाच वेळी किती लोक बघत आहेत हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्या लाईव्हवर जास्तीत जास्त जर व्ह्यूज असतील, एकाच वेळी बघणारे लोक जास्त असतील तर नक्कीच तुम्हाला जो ऐकून पाहण्याचा कालावधी आहे तो जास्तीत जास्त भेटत असतो. जरी तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कमी वेळाची, माझी जर लाईव्ह स्ट्रीम बघाल तर मी फक्त अर्धा तास किंवा 1 तास एवढीच लाईव्ह स्ट्रीम करत असते, त्यापेक्षा जास्त नाही मी लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट ठेवत, तेवढाच एक वेळ मला भेटत असतो.
आता इथे तुम्ही बघू शकता, मी 50 मिनिटाची लाईव्ह स्ट्रीम केलेली आहे. कालावधी शेवटी तुम्ही बघू शकता, 50 मिनिटाची ही लाईव्ह स्ट्रीम आहे. एकाच वेळी 26 जणं बघत होते आणि 172 व्ह्यूज इथे आलेले होते लाईव्ह स्ट्रीमला. तर या लाईव्हमधून म्हणजेच 50 मिनिटाच्या लाईव्हमधून मला 6 घंटे 55 मिनिट आणि 50 सेकंद म्हणजे जवळपास 7 घंट्याचा जो वॉच आवर्स आहे तो भेटलेला आहे मला. एवढे घंटे मला भेटलेले आहेत. पण एवढे घंटे का भेटले? कारण की इथे तुम्ही पाहण्याचा सरासरी कालावधी बघू शकता, 2:25 सेकंद. म्हणजेच लोक 26 लोकांनी एकाच वेळी बघितलं, पण ते 2 मिनिटाच्या वर जास्त लोकांनी बघितलेलं आहे. म्हणजेच किती वेळ आपल्याला लोक बघत आहेत, लोक आपल्या लाईव्हमध्ये कनेक्ट आहेत का, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर 172 लोकंसुद्धा एकाच वेळी बघत असतील तर हा जो ऐकून पाहण्याचा कालावधी आहे याची जी काउंट आहे ते अजून जास्त होऊ शकलं असतं. आता या तिसऱ्या या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही बघू शकता, बघा 360 व्ह्यूज म्हणजे 360 लोकं बघत होते या लाईव्ह स्ट्रीमला. ही जी लाईव्ह स्ट्रीम आहे 36 लोकं एकाच वेळी बघत होते आणि या लाईव्ह स्ट्रीममधून मला 9 घंट्याचा कालावधी जो आहे भेटलेला आहे. म्हणजे वॉच आवर्स आपल्याला इथं भेटलेले आहेत, एवढे घंटे भेटलेले आहेत. पण याचा सरासरी कालावधी जरा कमी होता, 1.5च मिनिटाचा याचा सरासरी कालावधी होता. पण इथे ना काय झालं, मी जवळपास ही 1.5 ते 2 घंट्यापर्यंत आपली लाईव्ह स्ट्रीम चालू होती. म्हणजे 1 घंटा 42 मिनिटे 11 सेकंद एवढा वेळ ही लाईव्ह स्ट्रीम चालू होती. 36 लोकं बघत होते आणि 1.5 मिनिटाचा सरासरी कालावधी होता. म्हणजे एक व्यक्ती जवळपास 1.5 मिनिटे तरी कनेक्ट राहिलेली होती माझ्या व्हिडिओवर आणि त्यातून मला 9 घंट्याचा वॉच आवर्स मिळाले. व्हिडिओमधून सांगायचं तुम्हाला हेच आहे की लाईव्ह स्ट्रीम करा. लाईव्ह स्ट्रीममधून जो काही तुम्हाला वॉच आवर्स मिळणार आहे तो नक्कीच काउंट होत असतो मॉनिटायझेशनसाठी. म्हणूनच जी लाईव्ह स्ट्रीम आहे ती नक्कीच आपण केली पाहिजे. पण लाईव्ह स्ट्रीम करताना जरा आपण घाबरतो किंवा लोक आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये कनेक्ट होत नाहीत लवकर, म्हणूनसुद्धा आपण लाईव्ह स्ट्रीम करत नाही. पण असं नाही, जर तुम्ही कन्सिस्टन्सीने लाईव्ह स्ट्रीम करत राहिलात तर नक्कीच लोक कनेक्ट होत असतात. आणि कोणत्या वेळेला लोक कनेक्ट होतात ती वेळसुद्धा खूप महत्त्वाची असते की कोणत्या एका वेळेमध्ये लाईव्ह स्ट्रीमला लोक जास्त आपल्या कनेक्ट होतील, अवेलेबल असतील, ती वेळ तुम्ही चूज करा आणि त्या वेळेतच लाईव्ह स्ट्रीम ऑन करा. नक्कीच तुमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळतील. आणि व्ह्यूज जर जास्त आले लाईव्ह स्ट्रीमला, लोक जर कनेक्ट झाले, लोकांनी तुमची लाईव्ह स्ट्रीमला थांबले तर नक्कीच तुम्हाला त्यातून खूप जास्त वॉच आवर्स मिळत असतो. माझा जो वॉच आवर्स आहे, यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी तुमचे घंटे पूर्ण होत नसतील तर नक्कीच लाईव्ह स्ट्रीम करा, तुमचे घंटे नक्कीच पूर्ण होतील. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you very much for watching my videos.